नमस्कार, Vaishalis recipeमध्ये आज आपण Dahi vade बनवतोय. तर पाहिलं तुम्ही किती मस्त कापसासारखे मऊसूत झालेत. चमच्याने एका हाताने सुद्धा सहज तुटतायत, एकदम हलके आणि याच्या आतली जाळी सुद्धा दिसतीये. तर असे Dahi vade झाले ना की ते अगदी तोंडात विरघळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मला माहीत असलेल्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स तुमच्यासोबत शेअर केल्या आहेत. तर लगेच आता रेसिपीला सुरुवात करूया. Dahi vade करण्यासाठी एक कप उडदाची डाळ घेऊन त्याला मी आधी धुवून घेतलं आणि नंतर पाच ते सहा तास पाण्यात भिजवत ठेवलं होतं. डाळ एकदम पाहिजे तशी भिजली आहे. हातावर घेऊन पाहायची तर एवढीच आपल्याला भिजवून घ्यायची आहे. फार जास्त वेळ जरी आपण याला भिजवत ठेवलं तर मग वडे तेलकट होतात. तर आता ही डाळ आपण मिक्सरच्या भांड्यात घालूया. तर पाणी सगळं निथळून घ्यायचं आणि मग मिक्सरच्या भांड्यात घालायची. तर मी दोन बॅचेसमध्ये ही वाटून घेणार आहे आणि याला एकदम बारीक वाटायचं आहे. तर आता थोडंसं मी आधी फिरून घेतलं. यामध्ये आता पाणी घालूया. तर पाणी फक्त आपल्याला एक ते दोन चमचेच लागणार आहे. जास्त जर पाणी झालं तर मग पीठ सैल होतं आणि वडे पण तेलकट होतात. तर आता इथे मी दोन चमचे पाणी घालून ही डाळ छान बारीक अशी वाटून घेतली आहे. हातावर घेऊन बघितली तर एकदम अशी व्यवस्थित बारीक झालेली आहे. तर अशीच आपल्याला डाळ वाटून घ्यायची आहे. तर दोन बॅचेसमध्ये आता इथे डाळ आपली वाटून झालेली आहे. दोन चिमूट यामध्ये हिंग घालूया, अर्धा चमचा मीठ घालायचंय आणि आता या पिठाला चांगलं तीन ते चार मिनिट फेटून घ्यायचंय. व्यवस्थित पीठ फेटून घेतलं म्हणजे हलकं होतं आणि मग वडे पण एकदम हलके तयार होतात. सुरुवातीला आपल्याला हे पीठ फेटायला जड जातं, पण जसं जसं आपण फेटत जाऊ तसं ते हलकं झाल्यामुळे मग सोपं जातं. पहिलेपेक्षा हे पीठ जास्त पांढरं दिसतंय, यामध्ये हवा भरलेली आहे. तर असं पीठ हलकं झालं की वडे एकदम कापसासारखे हलके तयार होतात. तर आता वाटीमध्ये इथे मी पाणी घेतलंय, त्यामध्ये हे पीठ सोडून बघूया. तर अगदी सहज हातातून पडतंय आणि पाण्याच्या वर तरंगतंय, म्हणजेच आपलं पीठ पाहिजे तसं तयार झालेलं आहे. तर आता लगेच वडे तळून घ्यायचेत. कढईत मी आधीच तेल गरम करायला ठेवलं होतं, तर छान गरम झालेलं आहे. एक गोळा घालून बघायचा, हलकेसे बुडबुडे येत आहेत म्हणजे आपलं तेल गरम झालेलं आहे. फार कडकडीत एकदम गरम करायचं नाही. तर पाण्यात आता हात बुडून घ्यायचे आणि मग पीठ घ्यायचं, म्हणजे वडे अगदी पटापट तेलामध्ये सोडता येतात.
तर थोडे छोटेच मी सोडले आहेत कारण ते फुलून थोडे मोठे होतात. मीडियम फ्लेमवर आता हे तळून घेऊया आणि सोडल्यानंतर थोड्या वेळ याला झारा लावायचा नाही. थोडेसे सेट झाले की मग पलटून घ्यायचेत आणि उलटसुलट करून छान तळून घ्यायचेत. अधूनमधून असं उलटसुलट करायचं म्हणजे एकसारखा रंग येतो वड्यांना. तर एकदम मस्त असे सोनेरी रंगावर तळून झालेले आहेत, काढून घेऊया. तेल चांगलं निथळून घ्यायचं आणि मग काढून घ्यायचेत. रंग एकदम सुरेख आलाय. हे असे वडे तुम्ही सांबर सोबत खाऊ शकता किंवा अगदी नुसत्या चटणीसोबत सुद्धा एकदम भारी लागतात खायला. अशाच पद्धतीने आता सगळे वडे तळून घ्यायचेत. सोडल्यावर थोड्या वेळ हात लावायचा नाही. थोडेसे फुलून वर आले की मग पलटून घ्यायचेत आणि उलटसुलट करून मीडियम फ्लेमवर तळून घ्यायचेत. तर आपली दुसरी बॅच सुद्धा इथे तळून झालेली आहे. इथे मी आता कोमट पाणी घेतलंय, यामध्ये चिमूटभरच हिंग घालूया, थोडंसं मीठ घालायचं, मिक्स करून घ्यायचं आणि वडे तळून झाले की लगेच यामध्ये सोडायचेत. तर आता वडे पाण्यात भिजतायत तोपर्यंत आपण दही तयार करून घेऊया. तर इथे मी एकदम घट्ट लावलेलं दही घेतलं आहे. तर शक्यतो ताजंच दही यासाठी वापरायचं. दोन मिनिट आता हे दही छान फेटून घेऊया. तर मस्त असं मी आता इथे याला फेटून घेतलंय, एकदम छान दिसतंय. यामध्ये आता मीठ घालायचंय, एक चमचा पिठी साखर. तर तुम्हाला जशी गोडी पाहिजे दह्याची त्याप्रमाणे तुम्ही साखर घालू शकता. आमच्या घरी फार गोड दही आवडत नाही त्यामुळे मी एकच चमचा घातली आहे. आता सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. एकदम मस्त स्मूथ असं दही तयार झालंय. तर हे आता मी फ्रीजमध्ये ठेवून देते. इकडे आपले वडेसुद्धा छान फुलून मोठे झालेले आहेत. तर तुम्ही याचा आकार पाहू शकता. जेव्हा आपण तळले होते तेव्हा छोटे होते, आता मस्त मोठे झालेले आहेत. हातावर घेऊन हलक्या हाताने याचं पाणी काढून घ्यायचं. फार दाबून सुद्धा पाणी काढायचं नाही, हलक्या हाताने जेवढं निघतं तेवढंच दाबायचंय. तर आता प्लेटमध्ये मी काढून घेतलेत. वरून मस्त थंडगार दही घालूया. तर भरपूर दही घालायचंय. आता हिरवी चटणी घालायची आहे. तर या चटणीसाठी मी कोथिंबीर, पुदिना, हिरवी मिरची, आलं, थोडेसे फुटाणे घेतले होते. नंतर दही, मीठ, पाणी घालून सगळं मिक्सरमधून छान फिरवून घेतलं. आता चिंचेची चटणी घालूया.
इथे मी आता तिखट, मीठ, काळी मिरी पूड, चाट मसाला आणि जिरे पूड घेतली आहे. हे सगळं मिक्स करून घ्यायचं. तर असा हा वरून मसाला घातला की हे Dahi vade खायला अप्रतिम लागतात. पाहिजे तेवढा हा वरून घालायचा आहे. तर एकदम मस्त असे कापसासारखे मऊसूत हे Dahi vade तयार झालेत. चमच्याने अगदी सहज तुटतायत. याच्या आतली जाळीसुद्धा तुम्ही पाहू शकता, खूप हलके आणि जाळीदार तयार झालेत. तर असे Dahi vade केल्यानंतर मला कमेंटमध्ये अवश्य सांगा. पुन्हा भेटूयात नवीन रेसिपीसोबत पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त रहा.